भाजपाने मला फसवलं, अमित शहांनी दिलेला शब्द मोडला असं म्हणत शिंदे गटाचा हा खासदार पुन्हा एकदा भाजपा आणि शिंदे गटावर संतापला असून लवकरच सोडचिठ्ठी देणार असल्याची सर्वात महत्त्वाची माहिती आलेली आहे. तो नेमका कोणता खासदार आहे आणि कोणत्या कारणामुळे तो भाजपा शिंदे गटाला सोडणार असल्याची चर्चा आहे ते नेमकं आपण सविस्तर बघूया. लोकसभा निवडणुकीमध्ये तिकीट वाटपामध्ये एकनाथ शिंदे यांनी अगोदरच आपले जे जुने खासदार होते त्यांना तिकीट न देता त्या जागा भाजपाला अनेक ठिकाणी दिल्या आणि भाजपाने सुद्धा एकनाथ शिंदे यांच्या त्या खासदारांना शब्द दिला की आम्ही तुमचं पुनर्वसन करू, परंतु लोकसभेनंतर माजी खासदार Aanadrao adsul यांना अमित शहांनी शब्द दिला होता की तुम्हाला राज्यपाल बनवू, परंतु त्यांनी तो शब्द मोडला अशी टीका Aanadrao adsul यांचे पुत्र abhijit adsul यांनी सांगितलं. त्यामुळे अडसूळ पिता पुत्र हे संतापले आहेत व ते काय निर्णय घेतात याकडे लक्ष लागलेलं आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे यांच्यावर सुद्धा त्यांनी नाराजी व्यक्त केली व आपलं पुनर्वसन न केल्याची खंत त्यांनी व्यक्त केली. त्यामुळे येत्या काळात अडसूळ पिता पुत्र हा वेगळा निर्णय घेऊन पुन्हा एकदा ते ठाकरेंच्या पक्षात येण्याची दाट शक्यता आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, त्या पिता पुत्रांना ठाकरेंनी पुन्हा घ्यावं का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय हिंद.